भारत माता की
जय.
भारत माता की
जय.
सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या गुरुजनवर्ग, विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी संस्थेच्या वतीने तुमची माफी मागतो की आम्ही यांना बारा वाजता येणार होतो, पण काही कारणास्तव इथं यायला उशीर झाला आणि आता कडक उन्हात ऊन आहे आणि तुम्ही उन्हामध्ये बसला आहात, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. पण संस्थेच्या वतीने आपले गोरे सर आणि प्राचार्य गोरे सर व गोरेगावकर सर आणि कोल कोलते सर आणि प्रतिभा मॅडम यांचं संस्थेच्या वतीने खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला ह्या ठिकाणी येऊन हा उपक्रम करण्याची जी परवानगी दिली त्याबद्दल संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि खरं म्हणजे दरवर्षी आम्ही जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच हा उपक्रम असतो की जेणेकरून शाळा सोळा तारखे सोळा जूनला चालू होती. सोळा जून ते तीस जूनच्या आत आम्ही हा उपक्रम घेतो. पण मॅडमला आमचं जरा कम्युनिकेशन ह्यावेळेस थोडंसं गॅप पडला, त्याच्यामुळं हा कार्यक्रम उशीर झाला. पण आम्ही गेले चोवीस वर्ष हा उपक्रम राबवतोय आणि चोवीस वर्षामध्ये ह्या वर्षी आम्ही मावळा पट्टा म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्याचा मावळा पट्टा जो आहे आंबेगाव, त्या ठिकाणी आम्ही दोन शाळेमध्ये उपक्रम केल्यामुळं आपल्या ह्या शाळेत यायला उशीर झाला. आणि शाळेचा पट साधारणतः पाचशे साडेपाचशे आहे, पण आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला देऊ शकत नाही. तर आम्ही मॅडमशी बोलणं केलं की बाबा आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला नाही, पण ज्यांना खरंच आवश्यकता आहे अशांची लिस्ट द्या. त्या लिस्ट दिल्याप्रमाणे आम्ही तेवढ्या विद्यार्थ्यांचा ह्या ठिकाणी एक एक वही मोलाची या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही साहित्य शालेय साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम आयोजित केला. शाळेने आम्हाला या ठिकाणी मान सन्मान दिला आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी संधी दिली, त्याबद्दल मी शाळेचे व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि अशीच सेवा तुम्ही सुद्धा करावी, इथून पुढे तुम्ही शिकावं, तुमच्या शिक्षकांना कोलते सरांना एक शब्द देतो, सर, ज्या विद्यार्थीला विद्यार्थी विद्यार्थिनी असू द्या की ज्यांना खरोखर आईवडील नाहीये, असे तुम्ही एक दोन विद्यार्थी द्या की ज्यांचे बारावी नंतर पास झाल्यानंतर त्यांना खरंच शिक्षकांना शिक्षणाची ज्यावेळेस गरज असते त्यांना आर्थिक सहाय्य भेटत नाही, अशा दोन विद्यार्थ्यांना आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही ते त्यांना त्यांना जोपर्यंत शिकायचं आहे तोपर्यंत आम्ही खर्च करायला तयार आहे. एवढं बोलून मी माझं क- लांबलेलं भाषण क- संपवतो. कारण ज्यावेळेस समोरचा वक्ता जास्त बोलायला लागला की समोर क- ऐकणारे जे श्रोते असतात त्यांच्या चुळबुळ व्हायला लागली की आपणच समजून घ्यायचं की वेळ खूप झालेला आहे, आपण इथंच थांबावं, म्हणून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.